नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. भारत आणि जपान दोन टोकांच्या संस्कृती वाटतात, पण त्यांच्यात काही छुपे धागे आहेत.
हो, नक्कीच. विशेषतः धार्मिक परंपरांमध्ये, म्हणजे शिंटो आणि बौद्ध धर्म जपानमधले आणि आपली सनातन हिंदू परंपरा.
बरोबर. आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यांच्या आधारे आज आपण हेच साम्य आणि फरक उलगडून बघणार आहोत.
आणि ही तुलना खरंच खूप रोचक आहे, कारण हजारो किलोमीटर दूर असूनही निसर्गाची पूजा असो किंवा शुद्धीकरणाचे विधी.
अगदी. देवतांच्या कल्पना पण खूप साम्य आहे. चला तर मग सुरुवात करूया.
हो, सुरुवात निसर्गापासून करूया.
उत्तम कल्पना. दोन्हीकडे बघा, निसर्गाला किती महत्व आहे. केवळ सौंदर्य नाही, तर पावित्र्य.
अगदी. शिंटोमध्ये पर्वत, नद्या, मोठी झाडं यांना कामी म्हणतात, म्हणजे दैवी शक्तींचं निवासस्थानच जणू.
हो ना. आपल्याकडे पण गंगा, यमुना नद्या किती पवित्र मानल्या जातात. हिमालय, कैलास पर्वत आणि पिंपळ, वड यांची पूजा करतो आपण.
बरोबर. याला आपण म्हणू शकतो की निसर्गातच देवत्व पाहण्याची दृष्टी दोन्हीकडे आहे. जपानमध्ये शुगेंदो नावाची एक साधना पद्धती आहे.
अच्छा, शुगेंदो.
हो, म्हणजे पर्वतांवर साधना करतात ते लोक. त्यात शिंटो आणि बौद्ध तत्व एकत्र आलेली दिसतात. निसर्गाशी एकरूप व्हायची प्रक्रिया आहे ती.
वा. आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे शुद्धीची कल्पना. ती पण खूप सारखी वाटते.
अगदी. शिंटोमध्ये हराये किंवा मिसोगी नावाचे विधी आहेत.
हो, ऐकलंय. म्हणजे चुमी किंवा केगारे नावाची अशुद्धी काढण्यासाठी, बरोबर?
बरोबर. आपल्याकडे जसं स्नान, व्रतवैकल्य, शांतीपाठ, हे सगळं काय आहे तर आंतरिक आणि बाह्य शुद्धीसाठीच आहे ना.
खरंय. घरातल्या देव्हाऱ्याचं महत्व पण तसंच. शिंटोमध्ये कामीदाना म्हणतात ना त्याला?
हो, कामीदाना म्हणजे घरातला देव्हारा आणि त्यावर शिनसेन म्हणजे नैवेद्य ठेवतात.
अरे वा, हे तर अगदी आपल्या घरच्या देवपूजा आणि प्रसादासारखं झालं. म्हणजे अन्न, धूप, दीप यातून देवाशी एक संवाद साधण्याचा प्रयत्न.
अगदी. देवाणघेवाण महत्वाची मानली जाते दोन्हीकडे.
हो, उत्सव. उत्सवातल्या मिरवणुका. शिंटोमध्ये मात्सुरी असते, त्यात मिकोशी म्हणजे छोट्या देवळासारखं काहीतरी घेऊन फिरवतात ना?
बरोबर. मिकोशीतून कामींना म्हणजे देवतांना फिरवतात. आपल्याकडे रथयात्रा असतात. किती सारखेपण आहे बघा.
खरंच की. पण मग ह्या देवता जपानपर्यंत पोहोचल्या कशा? म्हणजे आपल्याकडच्या देवता तिकडे कशा गेल्या?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यात बौद्ध धर्माचा मोठा वाटा आहे. अनेक भारतीय देवता म्हणजे आपल्या सरस्वती, गणेश, शिव, कुबेर या देवता बौद्ध धर्मासोबत जपानमध्ये गेल्या आणि तिथे त्यांना थोडं वेगळं स्थानिक रूप मिळालं. यासाठी होंजी सुईजाकू नावाची एक संकल्पना खूप उपयोगी ठरली.
होंजी सुईजाकू हे काय आहे?
म्हणजे असं मानलं गेलं की भारतीय बुद्ध किंवा देव हे मूळ स्वरूप होंजी आहेत आणि जपानमधले जे कामी आहेत ते त्यांचेच अंश किंवा अवतार सुईजाकू आहेत.
अरे, म्हणजे एक प्रकारचं समन्वय साधण्याचा प्रयत्न झाला म्हणायचं.
संगीत आणि कलेची देवी.
अच्छा, बेंजाईतेन.
शिवाचं एक रूप महाकाल, ते तिकडे दाईकुतेन झाले, समृद्धीची देवता.
कुबेर किंवा वैश्रवण ते झाले बिशामुंतेन, योद्धा आणि संरक्षक देवता.
गणपती? गणपतीचं काय?
गणेशजी तिकडे कांगीतेन किंवा शोतेन म्हणून ओळखले जातात. विघ्नहर्ता म्हणून त्यांची पूजा होते.
अरे वा!
आणि आपले यमराज ते जपानमध्ये एन्मा ओ म्हणून मृत्यूचे न्यायाधीश मानले जातात.
कमाल आहे. म्हणजे आपल्या अनेक देवता तिथे आहेत, फक्त वेगळ्या नावाने आणि रूपात.
बरोबर. आणि हे सगळं शक्य झालं ते वज्रयान बौद्ध धर्मामुळे. 8व्या 9व्या शतकात कुकाई आणि साईचो नावाचे आचार्य होऊन गेले. त्यांनी चीनमधून वज्रयान परंपरा जपानमध्ये आणली. त्यात मंत्र, मुद्रा, मंडल या सगळ्या गोष्टी होत्या. स्पष्टपणे भारतीय तंत्राचा प्रभाव दिसतो यात.
पण हे विचार इतक्या लांब गेले कसे? म्हणजे मार्ग कोणता होता? फक्त बौद्ध भिक्खू गेले?
आम मार्ग मुख्यत्वे दोन होते. एक तर जमिनीवरचा आपला प्रसिद्ध रेशीम मार्ग, सिल्क रोड.
हो, सिल्क रोड.
त्या मार्गाने बौद्ध धर्म उत्तर भारतातून मध्य आशिया, मग चीन, कोरिया आणि मग जपान असा पोचला.
आणि दुसरा मार्ग?
दुसरा समुद्राचा मार्ग. बंगालचा उपसागरातून व्यापारी, भिक्खू, पंडित लोक प्रवास करायचे. त्यांच्यामार्फत बौद्ध आणि काही प्रमाणात ब्राह्मणी म्हणजे हिंदू विचार आग्नेय आशियात पसरले आणि तिथून पुढे पूर्व आशियात म्हणजे जपानपर्यंत. यातून काय आहे ना, एक प्रकारचं संस्कृत विश्व तयार झालं होतं तेव्हा. विचारांची देवाणघेवाण खूप सहज व्हायची.
खरंच संस्कृतीच्या प्रवासाला सीमा नसतात हेच दिसतंय. पण इतकं सगळं साम्य असताना काही महत्वाचे फरक पण असणारच ना?
हो, नक्कीच. फरक आहेत आणि ते मूलभूत पातळीवर आहेत. विशेषतः तत्वज्ञान आणि अंतिम ध्येयाच्या बाबतीत.
म्हणजे?
आपल्या हिंदू धर्मात बघा, ब्रह्म, आत्मा, कर्मसंसाराचं चक्र आणि त्यातून सुटका म्हणजे मोक्ष या संकल्पना किती खोलवर विचारलेल्या आहेत. वेद, उपनिषद, गीता, पुराण, तंत्र या सगळ्यात यावर खूप चिंतन आहे.
हो, अगदी.
याउलट शिंटोचा भर जास्त करून आचरणावर आहे. ऑर्थोप्रॅक्सी म्हणतो ना आपण.
म्हणजे कर्मकांडांवर, विधींवर.
हो, म्हणजे कामींशी सुसंवाद कसा साधायचा, इहलोकी म्हणजे या जगात शुद्धता, समृद्धी कशी मिळवायची, समाजाचं कल्याण कसं साधायचं, यावर भर आहे. जपानमध्ये तत्वज्ञानाची बाजू किंवा मुक्तीचा मार्ग हे विषय प्रामुख्याने बौद्ध धर्म हाताळतो.
अच्छा, म्हणजे आपल्याकडे जसं मोक्ष हे अंतिम ध्येय मानलं जातं किंवा योग आणि वेदांतामध्ये आत्मसाक्षात्काराचा मार्ग सांगितलाय, तशी थेट संकल्पना शिंटोमध्ये नाही.
त्या स्वरूपात नाही. जपानमध्ये मुक्तीची चर्चा होते, पण ती बौद्ध पंथांमध्ये जास्त होते. जसं प्युअरलँड बुद्धिझम आहे, झेन आहे, शिंगोन आहे. शिंटोचा मुख्य फोकस कामींशी सुसंवाद आणि इहलोकी जीवनावर असतो.
आणि कर्म पुनर्जन्म?
ती संकल्पनासुद्धा हिंदू धर्मात जेवढी विस्तृत आणि केंद्रस्थानी आहे, तेवढी शिंटोमध्ये नाही. मृत्यूनंतर काय होतं यावर शिंटो फार बोलत नाही. म्हणूनच जपानमध्ये अंत्यसंस्कार आजही बहुतेक करून बौद्ध परंपरेनुसारच केले जातात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आचरण आणि प्रतीकं यांच्या पातळीवर खूप साम्य आहे. निसर्गपूजा, शुद्धिविधी, देवारे, उत्सव, मिरवणुका.
बरोबर. आणि यात बौद्ध धर्माने एका पुलाचं काम केलंय.
पण अंतिम ध्येय काय, जीवनाचा अर्थ काय, या तात्विक प्रश्नांवर दोन्ही परंपरा वेगळ्या वाटांनी जातात.
अगदी बरोबर. जपानमधलं धार्मिक जीवन हे असं अनेक नद्यांच्या संगमासारखं आहे. बाहेरून आलेले विचार तिथल्या स्थानिक परंपरेत मिसळून एक वेगळंच युनिक रूप घेतात.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट लक्षात येते की संस्कृती कधीच बंदिस्त नसतात. त्या एकमेकींकडून घेतात, देतात, बदलतात.
हो.
आजच्या काळात जेव्हा आपण आपलं आणि त्यांचं असं वर्गीकरण करतो, तेव्हा हा इतिहास आपल्याला काय शिकवतो यावर विचार करायला हवा, नाही का?
नक्कीच, हा एक महत्वाचा विचार आहे.
आजची ही चर्चा श्रोत्यांना कशी वाटली हे ऐकायला आम्हाला आवडेल. तुमचे काही विचार किंवा प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये जरूर लिहा.
आणि हो, जर तुम्हाला हा संवाद, ही माहिती महत्वाची वाटली असेल तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवरच्या सखोल चर्चांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या वेळी एका नवीन तितक्याच रंजक विषयासोबत.